यात्रीगण कृपया ध्यान दें.
रविवार सव्वीस ऑक्टोबर रोजी विविध अभियांत्रिकी कामांसाठी मध्य रेल्वेवरती MegaBlock घेण्यात येणार आहे. मुख्य मार्गावर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा MegaBlock असणार आहे. या काळात सी एस एम टीवरून कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या सर्व जलद गाड्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान धीम्या मार्गावर वळवण्यात येतील आणि सर्व स्थानकांवर थांबतील. तसेच ठाण्यावरसून सी एस एम टीकडे जाणाऱ्या सर्व जलद गाड्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान धीम्या मार्गावरती सर्व स्थानकांवर थांबतील. या ब्लॉक काळामध्ये सर्व जलद लोकल गाड्यांची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटे उशिराने होण्याची शक्यता मध्य रेल्वेने सांगितली आहे. तसेच ट्रान्स हार्बर मार्गावर देखील ठाणे ते वाशी नेरूळ स्थानकांदरम्यान सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून दहा मिनिटांपर्यंत MegaBlock घेण्यात येणार आहे. या ब्लॉक काळामध्ये या सगळ्या लोकल गाड्यांची वाहतूक या मार्गावर बंद असणार आहे. आता हा रेल्वेचा MegaBlock आहे ह्याची माहिती आपल्याला मिळाली. ही माहिती लक्षात घेऊनच आपल्या प्रवासाचं नियोजन करावं हीच आपल्या सर्वांना विनंती.